जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. तर मित्र, आजचं ह्यो daily vlog आहे. खूप दिवस झाले चॅनलवरती आहेत ना असे जसे चांगले चांगले असं नाही, पण असे इन्फॉर्मेटिव्ह वगैरे काय व्हिडिओज येत नाही आहेत. पण लवकरच आहेत ना. ॲक्च्युली काय झालं आहे, माझ्याकडे ना बाईक नाही आहे. मी बाईक काही दिवसांपूर्वी विकलं आहे, तर त्याच्यामुळे आता एक बाईक बघायची आहे. बाईक असलं की बरा पडतं ना इकडे तिकडे जाऊ व्हिडिओ बनवण्यासाठी पण. तर मग बाईक घेतल्यानंतरच लवकरच घेईन मी. तर त्याच्यानंतर मग आपल्या चॅनलवरती आहेत ना रेग्युलर व्हिडिओज येतील चांगले चांगले, भरपूर कल्पना आहेत माझ्या डोक्यात, तर ते सर्व येणार. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा daily vlog आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्या अगोदर हे बघा, मी शाळी पाडलाय नाही आणि आता ह्या शाळा आहे ना, ह्या हिरवा आहे, हे बघा, ह्या लाल माडाचा शाळा आहे. ओके, लाल माडाचो नारळ शाळा आहे थोडक्यात. तर लाल माडाची शाळी आहेत ना, खरोखर खूप चांगली लागतात. पूर्ण आहेत ना भांडा पाणी भरलेला आहे. हे बघा, भरपूर पाणी होतं याच्यात. अमृत. मुंगूस आहे, मुंगूस. ही बघा मित्र, ही आमची जागा आहे. ओके, अशा प्रकारे आता इकडे आहेत ना रान वगैरे सर्व मारून घेतलेलं आहे मी, म्हणजे ग्रास कटिंग झालेली आहे. ग्रास कसला इकडे आहे, जर ग्रासपेक्षा वेगळाच रान येता सगळा. ह्या बघा काय ही काटवळ नुसती सगळी. अशा प्रकारे इकडे ह्या कलम लावलेला आहे, पुढे कलम आहेत, तिकडे कलम आहेत आणि हे सुपारे सुकत घातलेले. तर इकडे काहीतरी ना लागवड करायची आहे ना. पाणी ना पाऊस जरा जास्त जोरात पडलो ना की पाणी मरणाचं असतं इकडे. पण मी कसली लागवड करू माका कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्या माहितीनुसार कोण माहितगार असतात तर ते ना. ॲक्च्युली माझ्या डोक्यात आहेच काय करायचं इकडे ता, पण त्यातनंच जर कोणी चांगली कल्पना सुचवल्यान तर सुचवल्यान असा असो. चला आता आपण घरात जाऊया.
आमच्याकडे ना मित्र हो, हे ना मुंग्या खूप वैतागवतात. म्हणजे आता तुम्ही बघू शकता, हे बघा अशा प्रकारे आहेत ना त्यांनी उकर काढलेलो आहे. ही सगळी लाद्यांखालची माती आहेत ना ती वर काढतात. मग इकडे मुंग्यांची पावडर मारलेली, त्याच्यानंतर इकडे मारलेली, त्याच्यानंतर मग ह्या साईडला आले परत काढल्याने त्यांनी. हे बघा इकडे पण बघा किती आहे ते सर्व माती आहे ना खालची, म्हणजे वाळू आहे. आमच्याकडे कसं वाळू असतं त्याच्यामुळे ह्यो जास्त प्रॉब्लेम होता. आईची पण आता जेवणाची तयारी सुरू आहे. आई आज काय आहे? बिर्याणी?
नाही बाबा.
मग आज रेग्युलर जेवण?
भात, सफेद चवळीची भाजी.
सफेद की लाल?
हा, लाल चवळीची भाजी.
मीच आणले दुकानातनं.
आणि कोकम कढी.
ओके. हे बघा ह्या माडाच्या समोर ना मी असे 4 पोपी लावलेले आहेत. ओके, तर त्यांका आता अळ्या करायच्यात. आणि हे बघा हे सुरुवात ही मी काही 2 वर्षापूर्वी मी इकडे सुपारी रुजत टाकलं होतं. मी त्याचा ब्लॉग आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेलो आहे. आणि ते आता हे बघा एवढे झालेले आहेत. तर आता ह्याच्यातले काढून आहेत ना मी तिकडे लावणार आहे, त्या साईडला आणि ह्या साईडला. बघूया किती लागतात तेवढे. तर आता हे पहिले काढून घेते मी. ही सुपारीची झाडा आमच्याकडे एका फोपळी बोलतात.
मी म्हटलं जायत तेवढी नाही. हो, पावसता काय भेटा सामान?
कसला?
बिर्याणीचं सामान, मसाले बिसाले.
हय हय भेटतात स्टँड समोर, स्टँडच्या बाजूक आहे, स्टँडच्या बाजूक इथं आहेत ना किराणा मालाचं दुकान.
किराणा त्याच्याकडे
हा काका,
आणलाय ते.
नमस्कार हो.
झालं ना सर्व ओके?
हा, दोन्ही सेजी चवणी झाली.
ओके. तर हे बघा मित्रो, हे आहे पासबुक, पोस्ट ऑफिसचं पासबुक आहे. आणि याच्यामध्ये आहेत ना माझ्या आत्याने काल एक FD केली. तर यामध्ये आहेत ना, तर आता आपले जे काका आहेत ना पोस्टमन काका, तर त्यांनी माझ्याकडे हे दिलं, कारण आत्ते गेली मुंबईला इथून. तर काल ज्यावेळी तिने मी पण गेलो होतो तिच्याबरोबर पोस्ट ऑफिसमध्ये, तर त्यावेळी मला एक स्कीम कळली. तर त्या काकांनी मला सांगितली, ती स्कीम अशी आहे की महिलांसाठी आहेत ना 8% रिटर्न आहे FDवरती, आणि 2 वर्षासाठी तुम्ही ही FD करू शकता. आणि जर अर्जंट कधी असेल तर त्याच्यातले आहेत ना तुम्हाला 40% पैसे तुम्ही काढू शकता, अर्जन्सी आली तरच, नाहीतर मग 2 वर्ष तुम्ही ती FD ठेवायची आणि 8% रिटर्न, आणि जास्तीत जास्त 2 लाखांपर्यंत तुम्ही FDमध्ये पैसे गुंतवू शकता. जर कोणाला करायचं असेल तर तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन आहेत ना तुम्ही याबद्दल चौकशी करू शकता. आणि तसंच मित्र हो, आता आहेत ना काही वेळा बँकेपेक्षा आहेत ना पोस्ट ऑफिसमध्ये सुद्धा आहेत ना चांगले चांगले स्कीम आपल्याला मिळून जातात. तर दरवेळी आहेत ना 4 महिन्यांनी 5 महिन्यांनी पोस्ट ऑफिसमध्ये आहेत ना याबद्दल तुम्ही चौकशी करत राहा. एक चांगली गुंतवणुकीसाठी तुम्हाला एका दुसरी स्कीम मिळू शकते.
दाखव काय?
हे बघा, माझी ना पोपळी काढून झालेले आहेत तिकडचे. आता ह्या जसे 4 लावलेत ना तसेच मला ह्या साईडला 4 लावायचे आहेत. तर आता मी या ठिकाणी खड्डा काढतो.
हा बरं आहे. हेच ते.
हे बघा, अशा प्रकारे आहेत ना आपले पोपळी लावून झालेले आहेत. ह्या साईडला 6 आहेत, ह्या साईडला 6 आहेत. बघूया आता याच्यातले किती जगत आहेत. ऑलमोस्ट जगतात सर्व, पण इथे आहेत ना ही मोठी पोपळ आहेत ना ती थोडीशी प्रॉब्लेमॅटिक वाटते आहे. असो, बघूया आता किती जगतायत. घरचं काम झालेलं आहे आणि आता आहेत ना इकडे आमची रतांबीन आहे, म्हणजे वर बाग आहे आमची. बाग अशी बोलून नाही येणार, पण तिकडे 2 कलमा लावलेली आहेत तर त्या जागेत. तर मी आता तिकडे जाते आणि पाणी आणू. हे बघा, ही 2 कॅना आहेत. तर 2-3 दिवस आड आहेत ना, मी त्या ठिकाणी पाणी घालूक जातोय. तर म्हटलं आज तुमका पण बरोबर घेऊन जाऊया. आणि बघा शेलार भाऊ आलेले आहेत, मासे पकडून जात आहेत. शेलार आणि अवी. अवी काय रिपोर्ट आहे?
कोकेर.
कोकेर मोठी भेटली तर ठेव माका फोन कर.
हो. हाय.
शेलार भाई
हाय.
काय बोलतो, कसं आहे?
मजेत.
ठेवा माका मोठी भेटली तर कोकर.
हा, ठेवतो. फोन करताय तुका.
ओके
येऊ.
चल सावका जावा. काय आज गुरावाडीत की? अरे ऐकच्या गावात आज का अवी गुरावाडी की?
गुरवाडी गुरवाडी.
ओके. ही बघा, ह्या एक कलम लावलेला इकडे, हे बघा, आणि एक त्या साईडला आहे. तर ह्यांका आता पाणी घालायचं आहे. तर एक कॅन आहेत ना, म्हणजे 2-3 दिवसांनी एक कॅन घातला तरी बस होता. ह्या बघा, ह्या आहे ना दुसरा कलम. आणि हेका अशी बाजूकनं वय केलेली. थोड्या दिवसां ज्यावेळी व्यवस्थित जगतील ही कलमा तर त्यावेळी ही मोठी होतील, तेव्हा ही वय आहेत ना अजून मोठी करूक लागत. हा अशा प्रकारे नॉर्मल दिवस आहे कोकणी माणसाच्या आयुष्यातला, निवांत एकदम.
झाडांका आहेत ना पाणी लावून झालेलं आहे आणि आत्ता मी जाते बोडशी पाजवण्यासाठी. बघा त्या बोडशांचा आहेत ना धार गेलेली आहे आणि तसंच जो एक लहान सुरो आहे तर त्याचा थरू पण गेलेला आहे. ही मूठ असताना ती गेलेली आहे, तर ती लावक आता मी जाताना लोहाराकडे. आणि अजून एक म्हाका सुरो घ्यायचो, बघूया त्याच्याकडे चांगलं सुरो मिळालं तर चांगलं सुरो पण घेईन. ह्या बघा, ह्या बोडसा आणि ह्या एक बोडसा आहे. ह्या बारका आहे, ह्या जरा मोठा आहे. सकाळी बाहेर गेला होतात? आलो आलो.
माझ्या मोबाईल मधून
हे गो, इथे बघ, ह्याचं आहेत ना.
त्याला थोरू बदलावं लागेल.
हा, ह्याका थरू बदलायचा ह्या आणि जरा पाजळून द्यावा मस्तपैकी, धार येऊ पाहिजे.
हा,
हा माटान असा चार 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 गेला पाहिजे.
याचे 100 रुपये होते पाजळून एक थरू दाखवून, आणि ह्या दोघांचे 160 रुपये.
हा, 80 रुपये ह्याचे.
याचे टोक पण मोडलंय ना,
हा, ह्याची टोक टोक ही लावून ही करून द्यावा सरळ.
ते आतमध्ये ठोकायला लागेल.
तो काय आहे दुसरं सुरू सांगितलं होतं तो
बघ आणतंय नवं सुरू लाव.
मोठं आहे ना.
हो मोठं आहे बघतो.
ही कशी आहे?
हा
हो, ही कशी आहे?
हा, ही 400 रुपये. अरे हो सुरो लाव बनायला मंगानो सुरे का.
400 रुपये.
हा बघ नवीन.
हा बघा, हा सुरा आहे नवीन.
बघ कसला आहे.
पहिला किती होता बारीक बघूया. हा पहिला माझाच आहे ना,
हो
त्याच्या डबल आहे.
डबल आहे.
हा किती रुपये?
हा 350 रुपये.
पाट्याचा आहे ना.
हा मग तुला असा देणार आहे का मी? आपल्या माणसाला असा देऊन कसा रे राजा चालेल? हे आम्ही याचा कॉलच नाही हो.
सर्वे गेला तुमचा, सर्वे गेला.
हा
तो जाता 10-5 मिनिटं आहे ना. हा चालेल, ठीक आहे. मारतो मारतो उद्या मग.
अरे नेहमी मारतात रिचार्ज तिकडे सासरवाडीच्या गावात.
तर मित्रो, बोडसा आणि सुरो त्या ठिकाणी मी धार लावून दिलेलो आहे. आणि बघा, मी आता ना आमच्या ब्रिजवरती आला आहे, कारण तिकडे थोडा वेळ लागणार होतो. संध्याकाळची वेळ आहे आणि अशा प्रकारचं या समोरचं दृश्य आपण पाहू शकता gavkhadi गावातला.
आणि ह्या साईडला हे बघा मंदार दादा ना तोडही काढताय, तोडही झालेत आता आमच्या या समुद्र किनाऱ्यावरती, खाडी किनाऱ्यावर. काय दा काय होय काय जरा काहीतरी स्टँडर्डपणा दाखव, रॉड बीड बोल, काटीनी फाटी काय हे काय.
कोणी होय तुझी काठी व्यक्त आहे का? काठी आहे
त्याने
हे बघा अवी पण आलो मासे पकडून. अवी काय आणलं? अवी मासे काय आणलं?
काय नाही भेटला.
मेला मासे पकडणार काय हे शे.
हे पकडणार
अरे माका घेऊन जा एकदा, कसले पकडतोय बघ. मी आलो मासे पकडून तरी आम्ही तिकडे बसलावच आहे.
गेलो तुझो.
हे बघा ना गाण्याच्या ह्याचो कसलो गाडीचा प्रॉब्लेम झालो, तो प्रॉब्लेम तुमका काय तो सांगतोय.
गाडीचा
गाण्याची BS6 bike आहे, स्कूटर आहे, तर ती यामाहा FZ की त्याच्यात ना पेट्रोल किती गाण्या वर ठेवू लागतं ना पेट्रोल, काय 2-2.5 लिटरच्या वरती पेट्रोल ठेवू लागता.
2-2.5 लिटरच्या वर
म्हणजे प्रत्येक गाडीच्या आहेत ना कॅपॅसिटी वेगळी असता, तर त्यापेक्षा जर पेट्रोल कमी ठेवलं ना तर थोड्या दिवसांनी आहेत ना गाडीत प्रॉब्लेम येतो. म्हणजे त्या पार्टला पेट्रोल ज्या ठिकाणी होऊन गाडीत उतरताना टाकीतनं उतरता तर त्या पार्टला प्रॉब्लेम येतो. आणि गाण्याचा असं प्रॉब्लेम झालेला आहे आणि तो खर्च परत मग 4-5 हजार रुपये खर्च आहे आता त्याका. त्यामुळे जर तुमची BS6 गाडी असतात तर ती जी कॅपॅसिटी असतात ना 2-2.5 लिटर पेट्रोलची, तर त्याच्यापेक्षा पेट्रोल नेहमी वरच ठेवा, ह्यात तुमका सांगायचं होतं. आणि आता आम्ही संध्याकाळचे जरा टाइमपास इकडे करूक बसलो आहे. तर मित्र हो, आजचं ह्यो ब्लॉग कसं वाटलं माका कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
विषय सॉल्व, त्याच्या आयुष्यातले प्रॉब्लेम सॉल्व्ह करून
व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका.
पुरं सस्पेंडेड झाला.
भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय, जय श्रीराम.